नमस्कार, NEWS 21 lakhandur मध्ये मी ashishsakhare आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. जिल्हास्तरीय ऑनलाईन अभिनय स्पर्धा संपन्न. bhandara येथील कनिष्ठ महाविद्यालयीन मराठी विषय शिक्षक महासंघाचा उपक्रम. विद्यार्थ्यांनी मराठी विषयाच्या माध्यमातून कौशल्य आत्मसात करावे, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक गिरीश काळे यांनी केले. तर नव्या तंत्रज्ञानाचा आणि तंत्राचा वापर करून मराठी भाषा ज्ञानभाषा म्हणून प्रगल्भ करता येईल, तसेच विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांच्या माध्यमातून बळकट व्हावे, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे उद्घाटक प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा विश्वास यांनी केले. Maharashtra राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन मराठी विषय शिक्षक महासंघ bhandara द्वारा दिनांक 14 जानेवारी रोजी आयोजित जिल्हास्तरीय ऑनलाईन अभिनय स्पर्धेदरम्यान ते बोलत होते. विद्यार्थ्यांच्या मराठी भाषेच्या समृद्धीसाठी आणि संवर्धनासाठी तसेच कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यातूनच विद्यार्थी घडावेत या हेतूने आयोजित या जिल्हास्तरीय ऑनलाईन अभिनय स्पर्धेत bhandara जिल्ह्यातील मराठी विषयाच्या कनिष्ठ महाविद्यालयीन 50 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. स्पर्धेदरम्यान विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले, जिजामाता आदींच्या जीवनावर आधारित स्फूर्तिगीते गायली, तर काही विद्यार्थ्यांनी एकपात्री प्रयोगाचे सादरीकरण केले. विशेष म्हणजे गडचिरोली येथील कुमारी सखिला मुखरू गुरनुले या विद्यार्थिनीने मी सावित्रीबाई बोलतोय या एकपात्री प्रयोगाच्या सादरीकरणातून सर्वांची मने जिंकली. या स्पर्धेत कुमारी साक्षी नरेश रामटेके हिने प्रथम, स्वाती संजय कारेमोरे हिने द्वितीय व प्रतीक्षा ठवकर हिने तृतीय क्रमांक पटकाविला. तर ईश्वरी माटे, द्रोहिणी बारसकर, पप्पू वडसकर, गायत्री बांडे हे उत्तेजनीय बक्षिसाचे मानकरी ठरले. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा विश्वास यांच्या हस्ते पार पडले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक गिरीश काळे, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शालिनी तेलरांधे, प्राध्यापक दिलीप जाधव, प्राध्यापक दीपा ठाणेकर, प्राध्यापक मृणाल काटोलकर, विजया मने, प्रांजली दरवळकर, सोनाली बावनकर, अंकुश तित्तीरमारे, कृष्णा महादुरे, नरेंद्र निकोडे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक संजय लेनगुरे यांनी केले, तर आभार प्राध्यापक प्रांजली दरवळकर आणि कुमारी जिया देसाई यांनी मानले.